जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडगावमध्ये जमिनीच्या वादातून लाकडी दांडक्याने एका व्यक्तीला बेदम मारहाण. जमिनीच्या वादातून दोन अज्ञात व्यक्तींनी मिळून एकास मारहाण केली. ही घटना एक जून दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर तालुक्यातील खांडगाव परिसरातील बायपास येथे घडली आहे. भाऊबंदकी आणि जमिनीच्या वादातून ही मारहाण झाल्याचं त्यांच्या मुलांनी म्हटलंय. लक्ष्मण त्र्यंबक गुंजाळ यांच्या भावकीत खांडगाव येथील जमिनीवरून वाद असून त्यांचे कामकाज कोर्टात प्रलंबित आहे. परंतु एका राजकीय व्यक्तीला हाताशी धरून त्यांच्या भाऊबंदाने वारंवार घरी जाऊन लक्ष्मण गुंजाळ यांच्या कुटुंबाला दमदाटी करून कोर्टातील केस मागे घ्या, अन्यथा गुंडांमार्फत तुमचा कार्यक्रम करू व तुम्हाला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली असल्याचं त्यांचा मुलगा सुशील गुंजाळ यांनी म्हटलंय. लक्ष्मण गुंजाळ हे एक जून रोजी संगमनेरहून खांडगावला घरी परतत असताना अज्ञात दोन व्यक्तींनी बायपास येथे त्यांना अडवून लाकडी दांडक्यांनी त्यांच्या गुडघ्यावर, हातावर मारहाण केली. यामध्ये त्यांचा गुडघा फ्रॅक्चर झाला आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीवर कायदेशीर कारवाई करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी लक्ष्मण त्र्यंबक गुंजाळ आणि त्यांच्या भावांनी केली आहे. सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल.
लक्ष्मण त्र्यंबक गुंजाळ, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
काय घटना घडली होती, काय झालं होतं?
एकशे आठ सहामध्ये उतारा आमच्या नावावर आहे. हे क्षेत्र आमचं आहे. त्यांना फक्त एक रूम राहापुरती माधू बागोजींना दिली होती फक्त. मग ते अतिक्रमण करून जास्त जागा भरपून राहिल्यात. त्याच्यामुळं आमचं भांडणं झाले. भांडणं झाले मग तिने आमच्यावर कंप कंप्लेंट केली. आम्हाला पोलीस स्टेशनला बोलावलं. मग आम्ही कंप्लेंट त्यांच्यावर केली. मग ती कोर्टात गेली. कोर्टात भांडण चालू आहे. पण मग ते एक दहा दहा पंधरा दिवसापूर्वी एक कसार, दत्तोबा, संजू ते आले, आम्हाला दम दिला, संपून टाकू तुम्हाला, मारून टाकू, केस मागं घ्या, ही जागा आमचीच आहे. आम्ही त्यांना म्हणतो, ती जागा तुमची नाही आहे, तुमच्या नाव उतारा नाही आहे. त्यांच्या नावावर फक्त दहा गुंठे क्षेत्र आहे, बाकी क्षेत्र सगळं आमच्या नावावर आहे. मग तिने दम दिला, ते निघून गेले. एक तारखेला एक सहाला मी संगमनेरवरून ख आपल्या घरी येत होतो खांडगावला. संगमनेरवरून येताना बा बायपासचा सर्व्हिस रोडला मी उतरत होतो. खाली उतरताना समोरून एक गाडी आली. तिने गाडी थांबवली, मला हात केला. मी थोडी गाडी स्लो केली. दोघं जण होते. मागचा जो दा दांडा होता खोऱ्याचं, एक उतार चालू म्हणजे उतारलं, माझ्या पायावर ठेवून दिला ठोक्या. एक नाही तीन ठोके संघात ठेवले आणि ते लगेच निघून गेले. जाताना म्हणले, या दोघांच्या नादी लागू विवेक सर, संजय गुंजाळच्या तुम्ही नादी लागू नका, तर तुम्हाला संपवून टाकू. मग मी खाली बसलो. पाच पाचशे जुडदार आले, ते मला सावरलं. मग मी माझ्या मुलाला, माझ्या भावांना फोन केला. ते आले. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. ते म्हणे तुम्ही द ते रिपोर्ट आणा दवाखान्याचा. The- the- दवाखान्यात गेलो. त्या दिवशी नेमका रविवार होता. ते म्हणे आज सुट्टी आहे, तुम्ही सोमवारी या. सोमवारी गेलो. तिने हे केलं, चेक केलं सगळं, रिपोर्ट दिला, कंप्लेंट दिली. कंप्लेंट काय अजून की व्हाईना. पोलिसांनी आम्हाला न्याय द्यावा.
मी मनीष गुंजाळ, ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांचा चुलत भाऊ आहे. एक सहा रोजी साडेपाच वाजता त्यांच्यावर अनोळखी व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केला. आता हे सुपारी किलरच असू शकतात आणि आता त्यांनी जे नावं घेतली त्यांचे मोबाईलची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांचं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामार्फत चौकशी होणं गरजेचं आहे आणि पोलिसांकडे कंप्लेंट तर दिलेलीच आहे. ते शोध घेतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. पण हे जे कृत्य केलं हे अतिशय निंदनीय आहे. असं कृत्य परत होऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. तर प्रशासनाने आम्हाला म्हणजे पूर्ण याचं मदत करावी ही विनंती आहे.
सहा ला जो कार्यक्रम झाला ना, त्या कार्यक्रमात आमची केस चालू असताना सुद्धा आम्हाला धमक्या देतात आणि वारंवार येऊन सौरभ असो, विवेक कासार असो, संजय असो किंवा त्यांचे सगळे बंधू असो, हे येतात आणि धमक्या देतात. सर, आमची केस चालू आहे आमच्या जागेची आणि ती जागा आमचीच आहे, उतारा आमचा आहे, सगळं आमचं आहे. पण ज्या दिवशी बंधूला मारलं ना, ते अतिशय अं, गंभीर झालं, जीवघेणे अं, झालेलं आहे भाऊ. त्याच्यासाठी आम्हाला प्रशासनाने न्याय द्यावा.
बाळासाहेब त्र्यंबक गुंजाळ, राहणार खांडगाव. आमच्या इथे जमिनीचा भाऊबंदकीचा वाद आहे, परंतु त्यामध्ये काही नातेवाईकांनी विनाकारण मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि भ्याड कृत्य घडून आणण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने त्याचा योग्य तो न्याय मिळावा ही मागणी करत आहे.
मी सुशील गुंजाळ. माझ्या वडिलांवरती एक तारखेला जो भ्याडघेणा हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये हल्लेखोरांनी विवेक कासार, सौरभ कासार, संजय गुंजाळ यांची नावं घेतली. या संजय गुंजाळ, विवेक कासार हे आम्हाला आमची केस कोर्टामध्ये प्रलंबित असतानाही आम्हाला घरी वारंवार येऊन जीवे मारण्याची, शिवीगाळ करून धमक्या देत असतात. आमची सत्ता आहे, आमच्याकडे पैसा आहे, आम्ही पैशाच्या सध्याच्या जोरावरती आम्ही तुम्हाला टिकाव लागू देणार नाही, तुम्हाला गुंडांमार्फत संपवून टाकू, अशा वारंवार धमक्या देतात. घरी येऊन आम्हाला गलिच्छ शिवीगाळ केली जाते. त्याप्रमाणे त्यांनी एक तारखेला भाडोत्री गुंड पाठवून माझ्या वडिलांवरती हल्ला घडवून आणला. आज माझं कुटुंब जे आहे हे पूर्णपणे भीतीच्या दहशतीखाली आहे. माझी प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना, आमदारांना विनंती आहे की आम्हाला याच्यापासून वाचवा.
जो काय आमच्यावरती हल्ला झाला आहे, ही प्रतिष्ठित व्यक्ती आहे, संगमनेरचे नगराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत आणि हे आम्हाला सत्तेच्या बळावरती दडपून टाकून आमची जमीन बळकावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय. यासाठी मी विनंती करतो की प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.